पुढची बातमी पाहूया. सामाजिक न्याय मंत्री Sanjay Shirsat नांदेडमधल्या एका कार्यक्रमात बोलताना बंडखोरीच्या वेळी गुवाहाटीत घडलेला एक किस्सा सांगितला आणि गौप्यस्फोट केला. तेव्हा आमदार बालाजी कल्याणकर यांनी हॉटेलवरून उडी मारण्याचा विचार केला होता असं Sanjay Shirsat म्हटलं. तसंच जेव्हा आमदारांची संख्या कमी पडली तर माझीही आमदारकी रद्द झाली असती असंही Sanjay Shirsat सांगितलं.
जेव्हा आम्ही बंडखोरी केली त्या टायमाला ह्याला बी आम्ही घेऊन गेलो होतो. आता याची पहिली वेळ आम्ही रट्टे खाते गट्टे खाल्लेले लोक, माझी तिसरी वेळ होती, याची पहिली वेळ. मायला चुकून झालोय आमदार, आम्हाला घेऊन चालले, मतदारसंघात गेलो तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल. मायला आलेली संधी आता गेली, जेवतच नव्हता. मग त्याला सांगतो, अरे बालाजी खा रे बाबा. नाही सर. अरे बालाजी असं नाहीये, आम्ही पण हिंमत केली, आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे, तू पहिल्यांदा आलास निवडून.
तर दुसरीकडे Sanjay Shirsat निवृत्तीचे वेध लागलेत का असा सवालही उपस्थित होतोय. तीन चार वर्षात सेवानिवृत्ती घेणार असल्याचं स्वतः Sanjay Shirsat म्हटलंय. त्याचबरोबर योग्य वेळी थांबण्याचा निर्णय घेतलेला बरा घेतला तर बरं असतं असंही शिरसाट म्हणाले.
परवा दिवशी एका ठिकाणी बोललो मी, आता बस झालं, दहा वर्ष नगरसेवक आणि वीस वर्ष आमदार, आता असं वाटतं थांबलं पाहिजे. ब्रेकिंग न्यूज, Sanjay Shirsat निवृत्तीचं वेध. आता तुम्हाला मला पाहिल्यानंतर वाटत नसेल की यांनी निवृत्त व्हावं, परंतु एखादा माणूस बोलल्यानंतर सुद्धा त्याची बातमी जेव्हा हेडलाईन होती त्या टायमाला त्याचं महत्व महाराष्ट्र जाणतो असं मी मानणार आहे पाहिजे. आणि मी निश्चितच निवृत्त होणार आहे, परंतु तो वेळ काळ जरूर येईल. आणखीन चार वर्षे आताच कशाला टेन्शन घ्यायचं.